विधानपरिषद निवडणुकीसाठी भाजपचे शिलेदार ठरले अजितदादा व शिंदे गटाचे आज ठरणार. डॉक्टर संजय रायमुलकर यांचे विधानपरिषदेवर पुनर्वसन होणार का, आज कळणार. भाजपकडून निष्ठावंत माधव भंडारींचा पत्ता कट. संदीप जोशी, दादाराव केचे, संजय केनेकर यांना उमेदवारी. अजित पवार गटाकडे झुंबड. एका जागेसाठी पंच्याऐंशी जण इच्छुक. झिशान सिद्दीकी, आनंद परांजपे चर्चेत. शिंदे गटाकडेही इच्छुकांची रांग. शीतल म्हात्रे, रघुवंशी चर्चेत. डॉक्टर रायमुलकरांनाही आशा. विधानसभेवर निवडून गेल्यामुळे रिक्त झालेल्या विधान परिषदेच्या पाच जागांसाठी दिनांक सत्तावीस मार्च रोजी निवडणूक होणार आहे. त्यासाठी अर्ज भरण्याची उद्या दिनांक सतरा मार्च ही अंतिम तारीख आहे. दरम्यान भाजपने आपल्या कोट्यातील तीन जागांसाठी उमेदवार जाहीर केले आहेत. संदीप जोशी व दादाराव केचे या विदर्भातील दोघांना संधी देण्यात आली असून संजय केनेकर यांनाही उमेदवारी बहाल करण्यात आली आहे. तर वारंवार डावले जाणारे माधव भंडारी यांना याही वेळेस डावलण्यात आले आहे. दुसरीकडे राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या कोट्यातील एका जागेसाठी झुंबड उडाली असून तब्बल पंच्याऐंशी इच्छुकांनी अर्ज केल्याची माहिती आहे. असे असले तरी झिशान सिद्दीकी, आनंद परांजपे यांची नावे चर्चेत आहे. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कोट्यातील एका जागेसाठीही इच्छुकांची भलीमोठी रांग लागली असून मुंबईतील शीतल म्हात्रे, राहुल शेवाळे तसेच चंद्रकांत रघुवंशीसह अनेक नावे चर्चेत आहे. विदर्भातील मेहकरचे माजी आमदार डॉक्टर संजय रायमुलकर यांनाही आशा असून एकनाथ शिंदे हे त्यांना विधानपरिषदेवर घेऊन राजकीय पुनर्वसन करणार का असा प्रश्न आहे. तसा शब्दही त्यांना यापूर्वीच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिल्याची विश्वसनीय माहिती आहे. दरम्यान अजित पवार गट व शिंदे गटाला आजच आपला उमेदवार घोषित करावा लागणार असून त्यासाठी दोन्ही गटाकडून जोर बैठका जोरात सुरू आहेत. प्रवीण दटके, गोपीचंद पडळकर, आमशा पाडवी, राजेश विटेकर व रमेश कराड हे विधानपरिषद सदस्य विधानसभेवर निवडून आल्याने या रिक्त झालेल्या पाच जागांसाठी सत्तावीस मार्च रोजी निवडणूक होत आहे. विशेष म्हणजे हे पाचही सदस्य महायुतीचे होते. विधानसभेतील संख्याबळानुसार भाजप तीन, राष्ट्रवादी अजित पवार गट व शिंदे गटाच्या वाट्याला प्रत्येकी एक जागा आली आहे. विजयासाठी अठ्ठावन्न मतांचा कोटा ठरला असल्याची माहिती आहे. महाविकास आघाडीचे एकोणपन्नास संख्याबळ असल्याने त्यांना उमेदवार निवडून येऊ शकत नाही.
असेही सांगितले जात असले तरी शेवटी ही निवडणूक आहे. भाजप एकशे बत्तीस, शिंदे गट सत्तावन्न व अजित पवार गट एकेचाळीस असे विधानसभेतील संख्याबळ आहे. बहुतांश अपक्षांचा पाठिंबाही महायुतीलाच मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे ही निवडणूक अविरोध होणार असल्याचे जवळपास निश्चित झाले आहे. यासाठी अर्ज भरण्याची उद्या दिनांक सतरा मार्च ही शेवटची तारीख आहे. दरम्यान भाजपने आपल्या कोट्यातील तीन उमेदवारांच्या नावाची आजच दिनांक सोळा मार्च रोजी घोषणा केली आहे. त्यामध्ये संदीप जोशी नागपूर, दादाराव केचे आर्णी या विदर्भातील दोघांना संधी देण्यात आली असून संजय केनेकर हे तिसरे उमेदवार आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे एका जागेसाठी उमेदवारांची झुंबड असून जवळजवळ पंच्याऐंशी जणांनी गुडघ्याला बाशिंग बांधले आहे. यामध्ये अलीकडेच राष्ट्रवादीत प्रवेश केलेले दिवंगत नेते बाबा सिद्दीकी यांचे पुत्र जिशान सिद्दीकी, प्रवक्ते आनंद परांजपे, रुपाली चाकणकर आदींची नावे चर्चेत आहे. शिवसेना शिंदे गटाकडेही उमेदवारांची रांग असून त्यामध्ये मुंबईतील माजी नगरसेविका शीतल म्हात्रे, माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी, माजी खासदार राहुल शेवाळे, अभिजित अडसूळ यांची नावे चर्चेत आहे. तर विदर्भातील मेहकरचे माजी आमदार डॉक्टर संजय रायमुलकर यांनाही आशा आहे. तसा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राजकीय पुनर्वसनाचा शब्द यापूर्वीच संजय रायमुलकर यांना दिला होता, अशी माहिती शिवसेना गटातून समजली आहे. अर्थात यासाठी केंद्रीय मंत्री प्रताप जाधव यांचीही शिफारस महत्त्वाची असणार आहे. विशेष म्हणजे गेल्या विधानसभा निवडणुकीत डॉक्टर संजय रायमुलकर हे विदर्भात सर्वात जास्त मतांनी निवडून आले होते. यावेळी मात्र त्यांना माजी सनदी अधिकारी शिवसेना ठाकरे पक्षाचे नवखे उमेदवार सिद्धार्थ खरात यांनी जोरदार पराभव केलेला आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.